सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. नवरात्र सुरू आहे म्हटल्यावर दुर्गासप्तशती पारायण हे होणार नाही हे शक्यच नाही. तर आपण सगळे दुर्गा सप्तशतीचे पारायण करत आहोत. ज्या कोणी ताई आहेत त्या सगळ्या घरामध्ये सप्तशतीचे पारायण करत आहेत. तर हे पारायण करत असताना काही नियम आहेत, तर त्या नियमांचं पालन जर करून तुम्ही हे पाठ केले तर त्याचे फळ तुम्हाला चांगलेच मिळणार. जर तुमच्याकडून काही चुका होत असतील, तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर आपल्याकडून चुका होतातच. पहिल्यांदा आपण करतोय म्हटल्यावर थोड्याफार चुका तर आपल्याकडून होणारच. आपण काही पोटातूनच सगळं काही शिकून आलो नाही, तर पहिल्यांदा जे कोणी करतात त्यांच्याकडनं चुका ह्या होतातच. त्यावर असं नाही की देवी आपल्यावर कोपेल किंवा देवी आईचा आपल्यावर क्रोध होईल, तर असं काही नसतं. पण त्यातल्या त्यात आपण मनातून जी सेवा करतो ना, आपल्या मनात तो भाव असतो, देवीबद्दल श्रद्धा असते, तर त्यामुळे आपण तिची सेवा करण्याची आपल्याला इच्छा असते. तर ती सेवा करत असताना एकदम मनातून करावी आणि पूर्ण श्रद्धेने करावी असं आपल्याला कुठे ना कुठे तर वाटत असतं. आणि ह्या सेवेचं फळ आपल्याला मिळावं, देवी आईचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, ह्यासाठी आपण ही सेवा करत असतो. आणि ह्यासाठी आपण ही तडजोड पण करत असतो की आपल्याकडून कुठलीही चूक होऊ नये, कुठलेही नियम आपल्याकडून भंग होऊ नये. पण एखादा नियम जर तुम्हाला माहितीच नाही आणि तो तुमच्याकडून पाळण्यात आला नाही तर त्यासाठी काही तुम्ही घाबरू नका. हळूहळू जसं जसं तुम्ही करत जाल ना, तसं तसं तुम्हाला याबद्दल अधिक माहिती मिळत जाईल. तसतसे तुम्ही नियम पाळून हे पाठ करायला सुरुवात करा. तर असे काही नियम आहेत जे दुर्गासप्तशतीपाठ आपण करत असताना पाळायचे असतात. तर कोणते नियम आहेत तेच तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. दुर्गासप्तशतीपाठ करत असताना सर्वात आधी संकल्प घ्यायचा असतो. संकल्प घेऊनच कुठली पण सेवा करायची असते, तरच त्या सेवेचे आपल्याला फळ मिळते आणि ती सेवा व्यवस्थितरित्या आपल्याकडून पार पडते. तर त्यामुळे सर्वात आधी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेत असताना तुम्हाला मनातली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि तुमच्याकडून हे पाठ निर्विघ्नपणे पूर्ण होवो ही आईच्या चरणी प्रार्थना करायची आहे. आपलं नाव, गोत्र हे सांगून आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. तर संकल्प घेऊन झाल्यानंतर आपल्याला आदिशक्ती आई कुलदेवतेचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर एक माळ नवार्णव मंत्राची जपायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ जपायचा आहे आपल्याला.
पारायण सुरू करताना, वाचन सुरू करताना आसन घेऊन बसायचं आहे. आसन न घेता कधीही कोणत्याही पारायणाला बसायचं नाही. सर्वात आधी आसन घ्यायचं आहे आणि ह्या सेवेसाठी, ह्या पाठसाठी आपल्याला लाल कलरचं आसन जर तुमच्याकडे असेल तर खूपच छान लाल आसन तुम्ही घेऊन बसा, किंवा नसेल तुमच्याकडे तर दुसऱ्या कुठल्याही कलरचं आसन तुम्ही घेऊन बसा. फक्त काळ्या कलरचं आसन तुम्ही घेऊ नका, पण शक्यतो लाल कलरचा आसन जर तुम्हाला मिळाला तर तेच घेऊन तुम्ही बसा. आणि तुम्हालाही पूजेसाठी बसताना, हे पाठ करत असताना स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि लाल कलरचे कपडे किंवा लाल कलरची साडी तुम्हाला या वाचन करत असताना नेसायची आहे. लाल कलरचे कपडे आपल्याला घालायचे आहेत. पुढचा नियम आहे, हातामध्ये आपल्याला ग्रंथ घ्यायचा नाही. हातामध्ये आपण ग्रंथ घेऊन वाचतो तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. ग्रंथसाठी एक आसन ठेवायचं आहे, म्हणजे कापड अंथरायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे लाल किंवा दुसरा कोणता पण कलर असेल तर तुम्ही अंथरू शकता. लाल कलर हा आईला प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त लाल कलर ह्या दुर्गासप्तशती वाचनामध्ये आपल्याला वापरायचा आहे. ग्रंथ हातात धरायचा नाही, ग्रंथ खाली ठेवायचा आहे, आसनवर ठेवायचा आहे आणि मगच वाचायचा आहे. वाचन सुरू असताना मध्येच उठायचं नाही किंवा मध्येच कुणाशी बोलायचं नाही, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. वाचन सुरू आहे आणि तुम्ही मध्येच कुणाशी पण बोलताय किंवा उठून तुम्ही कशासाठी कामासाठी कुठल्या तर बाहेर गेला किंवा त्या जागेवरून उठला तर असं करायचं नाही. शक्यतो हे नियम तुम्ही पाळा. पण कसं असतं ना, एखाद्या वेळी काहीतरी इमर्जन्सी असेल किंवा काही असेल तर उठावंच लागतं. पण शक्यतो जास्तीत जास्त तुम्ही हे नियम पाळायचा प्रयत्न करा की ह्यावेळी तुम्ही अजिबात जागेवरनं उठायचं नाही आणि मध्येच कुणाशी बोलायचं नाही. वाचन करत असताना लवकर लवकर वाचून संपवण्याच्या उद्देशाने तुम्ही वाचू नका. वाचन करत असताना लयबद्ध वाचन करा आणि एकदम जोरजोरात वाचू नका. आणि तुम्हाला एकदम तोंडातल्या तोंडात म्हणजे मनातल्या मनात पण तुम्ही वाचू नका. तुम्हाला ते शब्द तुमच्या कानावर ऐकू पडतील अशा पद्धतीने ते वाचा. याचं कारण असं असतं की जर तुम्ही वाचत असाल आणि ते शब्द तुमच्या कानावर पडत असतील तर तुमचं इतरही कुठे लक्ष लागत नाही किंवा घरामध्ये जर काही बोलत असतील किंवा काही जर असेल तर त्यावर तुमचं लक्ष लागत नाही. तुम्ही जे वाचताय तेच तुमच्या कानावर ऐकू येते, म्हणजे त्यावरच तुमचं लक्ष केंद्रित असतं. तर अशा प्रकारे तुम्ही वाचा, जास्त मोठ्या मोठ्याने पण तुम्ही वाचू नका. त्यानंतर खाण्यापिण्यामध्ये काही नियम आहेत, तर ते पण नियम आपल्याला पाळायचे आहेत. खाण्यापिण्याचे नियम आहेत की तामसिक जेवण आपल्याला घ्यायचं नाही, सात्विक आहार घ्यायचा आहे या दिवसामध्ये. काही काही ठिकाणी कांदा लसूण ही वर्ज्य असतं, कांदा लसूण ही खात नाहीत. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्हीही कांदा लसूण न खाता हे पारायण करा. पण ज्यांच्याकडे पद्धत नाही त्यांनी कांदा लसूण खाऊन जर केलं तरी चालेल. पण हे जे नियम आहे दुर्गा सप्तशतीचे त्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करूनच हे पारायण करायचं आहे. पण आता तुमची इच्छा, तुमची मनातली जी सेवा, जी श्रद्धा आहे त्यावर सगळं अवलंबून असतं. तर कांदा लसूण ह्या पारायणामध्ये वर्ज्य आहे. तेलकट, मसालेदार आणि तिखट हे पदार्थ पण खायचे नाहीत पारायण सुरू असताना. का खायचे नसतात? कारण की ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो, यामुळे पित्त वाढतात. तर आपल्याला पारायणाला बसताना, हे पाठ करत असताना शरीरात तशी ऊर्जा पण असायला पाहिजे, तशी आपल्यात कॅपॅसिटी पण असायला पाहिजे बसण्याची. जर असा त्रास होत असेल तर आपलं वाचनात लक्ष लागत नाही किंवा आपल्याला बसायची पण इच्छा होत नाही शरीरात जर शारीरिक त्रास असेल तर. त्यामुळे सात्विक आहार ह्या दिवसामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. जोपर्यंत सप्तशती चालू आहे तोपर्यंत ब्रह्मचर्य पाळायचं आहे. घरामध्ये पण शांत वातावरण ठेवायचं आहे. मोठ्याने ओरडणे, टीव्हीचा आवाज मोठा करणे किंवा भांडण वगैरे असं काही तुम्ही ह्या दिवसामध्ये करू नका. पारायण करत असताना परान्न घ्यायचं नाही, परान्न पण तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. अखंड दिवा ह्या 9 दिवसामध्ये लावायचा आहे. अखंड दिवा 9 दिवस तेवत ठेवला जाईल याची काळजी घ्यायची आहे. 9 दिवस अखंड तो दिवा तेवत राहिला पाहिजे, याकडे लक्ष द्या. पारायण सुरू असताना पण हा दिवा चालूच असला पाहिजे. पारायण सुरू असताना धूप दीप हे सगळं लावून देवीला लाल फुले अर्पण करून, ग्रंथाला लाल फुले अर्पण करून मग पारायणाला सुरुवात करायची आहे. ग्रंथाला हळदी कुंकू आणि फुले अर्पण करून मगच पारायणाला सुरुवात करायची आहे. वाचन झाल्यानंतर देवी आईची आरती करायची आहे, स्वामींची आरती करायची आहे आणि मग हे ग्रंथ आपल्याला लाल कापडामध्ये किंवा लाल चुनरीमध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. उघडंच ते ग्रंथ ठेवायचं नाही, त्याला कापडामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. आणि ग्रंथ वाचन झाल्यानंतर आपल्याला परत एक माळ नवार्णव मंत्र जपायचा आहे. जेवढे तुम्ही नवार्णव मंत्र ह्या 9 दिवसामध्ये जपाल तेवढं चांगलंच, पण एक माळ तरी तुम्हाला हे ग्रंथ वाचन झाल्यानंतर जपायचं आहे. तर अशा प्रकारे साधे आणि सोपे नियम आहे जे की आपण सहजासहजी ते नियम पाळून हे पारायण करू शकतो आणि देवी आईला प्रसन्न करू शकतो. मी पण पारायण करत आहे, पण मी एकाच दिवसाचा म्हणजे एका दिवसात पूर्ण होईल एक पाठ अशा पद्धतीचं पारायण केलं आहे. अशा पद्धतीचा आता मी संकल्प घेतलेला आहे. आपली झालेली सेवा ही देवी आईच्या चरणी अर्पण करा आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहो, आपल्या परिवारावर राहो अशी तिच्या चरणी प्रार्थना करूया. कशी वाटली तुम्हाला माहिती, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.